Rahaupdatenews.
Nashik जिल्ह्यातील मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातील माजी सैनिक, कारगिल योद्धा श्री प्रवीण आनंदा ठोके रिंगणात उतरणार. यांनी नुकतीच तेलंगणा मुख्यमंत्री श्री के चंद्रशेखर राव रेड्डी यांची भेट घेत BRS पक्षात प्रवेश केलाय. मुख्यमंत्री यांनी मालेगाव बाह्य विधानसभा लढवा असे आदेश दिले आहेत. श्री प्रवीण ठोके राजपूत हे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांचे माजी सैनिक म्हणून खूपच निकटवर्ती आहेत. श्री प्रवीण ठोके हे नाशिक विभागाचे भारत राष्ट्र समिती सैनिक आघाडीचे अध्यक्ष आहेत व त्रिदल सैनिक संघटना महाराष्ट्र राज्याचे नाशिक विभागीय अध्यक्ष देखील आहेत. तसेच त्यांच्याकडे महाराष्ट्र राज्य अँटी करप्शनचे उपाध्यक्ष पद देखील आहे. मालेगावसह नाशिक जिल्हा व संपूर्ण महाराष्ट्रात सामाजिक कामात श्री प्रवीण ठोके राजपूत हे नेहमी तत्पर असतात. तसेच मालेगाव व परिसरातील शाळा, कॉलेजेस, युनिव्हर्सिटी आणि अकॅडमीमध्ये त्यांच्याद्वारे गोरगरीब विद्यार्थ्यांना निशुल्क मार्गदर्शन करण्यात येते. जनतेने मला येणाऱ्या विधानसभेला मालेगाव बाह्य निस्वार्थ देशप्रेमी माजी सैनिक व समाजसेवक उमेदवार म्हणून आशीर्वाद दिला तर मी नक्की विकास कामे, रोजगार, एक आपला हक्काचा सैनिक म्हणून जनतेचे काम निस्वार्थपणे करेल. जशी 22 वर्ष देशाची सेवा केली, त्याचप्रमाणे सर्वसामान्य जनतेची देखील सेवा करेल, असं यावेळी श्री प्रवीण ठोके राजपूत बोलले आहेत. आणि त्यांचा नाराच आहे, जय जवान जय किसान. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.